अशोक चव्हाण साहेबांनी काँग्रेसमधून जो काही पळ काढला आणि भाजपमध्ये जाऊन स्थिरावले, खरं तर लढाईच्या काळामध्ये, लढाईच्या दिवसामध्ये, लढण्याच्या काळात असं पक्षांतर करणं खरं तर योग्य नव्हतं. पळ काढणं तर अजिबात योग्य नाही. तुम्हाला काय वाटतं? कारण बघा, ज्या पक्षाला, ज्या विचाराला आज देशाची गरज, ज्या देशाला आज चांगल्या विचारांची गरज आहे, चांगल्या कार्यकर्त्यांची आणि नेत्यांची गरज आहे, ते लोक असे जर पळपुटे निघाले, पळपुटे याच्यासाठी की आता इथं माझं पोट भरलेलं आहे आणि मला आता इथून काही मिळू शकणार नाही, पण माझ्या पोटामध्ये अजून भरपूर काही बसणार आहे म्हणून मी दुसरीकडे जाऊन परत माझं पोट भरणार आहे, अशी वृत्ती, अशी मानसिकता हे कधीच पोट भरणारी नसते. रिकामी तर अजिबात असू शकत नाही. पण ते कार्यकर्त्यांच्या पोटाचं काय? कार्यकर्त्यांनी कुठल्या कुठल्या विचाराची त्या ठिकाणी तुमची झोळी उचलायची? मराठवाड्यातलं एक सुंदर वाक्य आहे आणि ते धाराशिवच्या कळममध्ये तर नेहमी चर्चा केली जाते. फकीर शानमध्ये आला आणि झोळी घेऊन पळून गेला. का फकीर शानमध्ये आला त्याला बी माहित नसतं, पण झोळी मात्र घेऊन पळालेला असतो, कारण त्या झोळीत काहीतरी असतं. आज मोठे मोठे राजकीय नेते फकीरासारखे वागत आले, देत आले देशहितासाठी, प्राण दिले हो बऱ्याच जणांनी. काही लोकांनी तर पक्षाच्या विस्तारासाठी, वाढीसाठी आपलं आयुष्य झिजवले. ते कार्यकर्ते कुठं? आणि सतत दल बदलणारे, विचारधारा बदलणारे आणि उड्या मारणारे इकडून तिकडून तिकडून इकडं, ते कार्यकर्ते कुठं? किती फरक आहे. शंकरराव चव्हाण साहेबांचा वारसा, अशोक चव्हाण साहेबांचा सुद्धा राजकीय वारसा आहेच, लक्षात घ्या. फक्त मी एक चव्हाण साहेब बोलत नाही, जेवढे जेवढे नेते अडचणीच्या काळात आपल्या पक्षाला सोडून जातात. आज व्हॅलेंटाईन डे बघा, प्रेम करणाऱ्या व्यक्तीला प्रेम देणं यालाच व्हॅलेंटाईन डे म्हणत असतील ना? कारण का प्रेम करणाऱ्या व्यक्तीसोबत सोडचिठ्ठी घेऊन दुसरी सोबतच त्या ठिकाणी संसार थाटणं याला तर नक्कीच प्रेम म्हणत नाहीत. तुम्ही ठरवायचं याला काय म्हणतात ते. जिवंतपणे जिवंत विचारावर प्रेम केलं जातं. काही एकतर्फी प्रेम करतात आणि काही त्यांच्या कर्तृत्वावर, विचारावर, वार वारसा किंवा त्यांच्या समृद्ध विचारधारेवर प्रेम करतात. ती सगळी माणसं ही आपली म्हणून त्या ठिकाणी विचारावर प्रेम करतात. आज तसं काही राहिलंच नाही. विचार सांगायचा कुणाचा, कुणाला सांगणार? उद्या तुमचा इतिहास लिहिला जाईल तर तो सोडून जाणाराच्या यादीत असेल का पळून जाणाऱ्यांच्या यादीत असेल, दोन्हीही यादीत असेल का लढणाऱ्यांच्या यादीत असेल आणि संघर्षाच्या काळात संघटन बांधणाऱ्यांच्या यादीत असेल. प्रत्येकाने ठरवायचंय.
पण जो हे करतो, बांधतो, तो खरा हिरो असतो. सत्ताधारी पक्षाकडे बरेच लोक जात असतात, सत्तेची त्या ठिकाणी अ, आकर्षण, स्वार्थाचा त्या ठिकाणी अ, बडेजाव हा कुणाला नकोय. परंतु कौतुक त्यांचंही केलं पाहिजे जो स्वतःच संघटन मजबूत करून अजून लोकांना कुठून ना कुठून त्या ठिकाणी पकडून आणून आपल्या कळपात टाकतो. त्याचं कारण पण असं आहे, मग तो घाबरवतोय का घाबरवतोय, तो भीती दाखवतोय, तो जगणं मुश्किल करतोय, तो वेगळ्या वेगळ्या यंत्रणा पाठीमागे पाठवतोय. आणि सगळ्यात महत्वाचं महाराष्ट्रामध्ये जे घडतंय की फक्त घर फोडायची, पक्ष फोडायचे आणि माणसं कळपात घ्यायची, हे त्यांच्याही विचारधारा आहेत. त्याच्यामध्ये आपले नेते गुरफटून चालले, हा एक संशोधनाचा विषय. म्हणून मी चव्हाण साहेबांचं म्हटलं. पण एवढं एक झालंय, चव्हाण साहेबांनी जागा रिकाम्या केल्या, शिंदे साहेबांनी सुद्धा बऱ्याच जागा रिकाम्या केल्या. शिवसेनेमध्ये उद्धव ठाकरे साहेबांना नवीन चाळीस आमदार त्या ठिकाणी निवडून द्यायचे. साधी गोष्ट नाही मित्रांनो, चाळीस म्हणजे चाळीस नवीन लोकांना आमदार उद्धव ठाकरे साहेबांना करणं म्हणजे त्यांचं कौतुक केलं पाहिजे. नवीन लोकांना संधी मिळते. ते चाळीस आमदार जे कोणी नवीन होतील ना ते ग्रेट असतील. माझं साधं सरळ म्हणणं आहे, रिकाम्या जागा भरून निघतात. कारण सरंजाम लोकांनी वर्षानुवर्ष पन्नास पन्नास चाळीस चाळीस तीस तीस वर्ष ताबे मारून बसले. जाऊ द्या, काही अडचण नाही, पळून जातायत जाऊ द्या, चालत जातायत जाऊ द्या. पळून शब्द मी याच्यासाठी वापरला, राजीनामा दिल्यापासून खोटं बोलतात, कुठल्या पक्षात जाणार विचारलं तरी खोटं बोलतात, आणि जिथं जायचंय, जिथं ब्रेकिंग बातमी पडते तिथं जाणार आहे. सगळं सगळ्यांना माहिती आहे. बरेच पत्रकार बांधव आता वेगळ्या वेगळ्या पक्षामध्ये तिथं त्यांचं मीडिया सेल चालवतात, त्याच्यामुळे आपोआप बातम्या इकडे इकडे पाठवतात. सूत्र जी काही भानगड आहे ना, ती सूत्र अशीच आहेत, हरकत नाही. तिथे महाराष्ट्राला अगोदरच अलर्ट करतात. पण असं पळून जाणं, मला तर वाटतं पळून जाणाराचं सुद्धा आहे ना कौतुक आणि स्वागतच केलं पाहिजे. जे जे पक्षातून पळून जातात आणि दुसऱ्या पक्षात त्या ठिकाणी स्वतःचं स्थान निर्माण करतात, ते दुसऱ्यासाठी पाठीमागे संधी सोडून जातात, म्हणून त्यांचं कौतुक केलं पाहिजे. तुम्ही मात्र मित्रांनो रिकाम्या जागा भरा. ठीक आहे, चव्हाण साहेबांनी चांगलं केलं वाईट केलं याचं संशोधन होईल, त्यांच्या मतदारसंघातले लोक सुद्धा त्याचा विचार करतील. पण शेवटी मतदार श्रेष्ठ आहे. मतदारांनी ठरवलं तर चव्हाण साहेब लोकसभेला पाडले होते, हा सुद्धा इतिहास आहे. आता परत इकडे जर पाडलं तर जिंकणारा मात्र हिरो ठरेल, हे पण विसरू नका.
लोक पळवाट शोधतायत संरक्षणासाठी, तुम्ही संधी शोधा मोठं होण्यासाठी. मोठं होण्यासाठी तुम्हाला ही संधी आहे रिकाम्या जागा भरण्याची. साहेब गेलेत निघून, तुम्ही त्या जागेवर बसा, कारण त्याच्याशिवाय आता राजकीय क्रांती होणार नाही. आणि विनाकारण सगळ्यात महत्वाचं, आपले आपले गड बांधून ठेवले, आपले आपले विचारधारा आणि पक्ष बांधून ठेवले तर असे पळून जाणारे लोक सुद्धा कमी होतील. एकच काम करा, सगळ्या नेत्यांना एक माझी विनंती आहे, चव्हाण साहेबाबद्दलच नाही सगळ्यांबद्दल. चव्हाण साहेब एक निमित्त आत्ता गेलेत म्हणून. जेवढे नेते आहेत तिथून पुढे भ्रष्टाचार कमी करा. तुम्ही भ्रष्टाचार एवढा करता, गोरगरिबांना एवढं लुटता, तुम्ही सरकारी शासकीय तिजोरीवर एवढा डल्ला मारता, म्हणून तुमच्या मागे ईडी लागते, सीबीआय लागतो, अजून कोण कोण लागतं तुम्हाला, आणि म्हणून तुम्हाला झोप येत नाही, घाबरून जाता आणि मग पक्षांतर करता. त्यापेक्षा पैसे कमी खा, म्हणजे चांगली सुखाची झोप लागेल आणि तुम्ही आनंदी असाल तर तुमचे कार्यकर्ते आनंदी राहतील. कार्यकर्त्यांना द्या, नुसतंच त्यांचा वापर करू नका. यूज अँड थ्रो कार्यकर्त्यांना करण्याचे धंदे पण बंद करा. अर्धे अर्धे कार्यकर्ते कार्यकर्ते सतरांच्या टाकण्यात मेलेत आणि तुमच्यासाठी गाव खेड्यात भांडण्यात, तुम्ही मात्र वर मस्तवल असता मुंबई दिल्लीला. हा सुद्धा इतिहास आहे, हा समजून घेतला पाहिजे. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. पटतंय ना? जास्तीत जास्त शेअर करा.